आणि फायनलचा फेरा सुटला उजाडात सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला नेवरेकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पाहतोय कोण होतो एक नंबर चा मान करे अतिशय सुंदर अशी लढत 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 नाही शेवटच्या क्षणाला बाजी नागाळा ना... नागाणा फडा काढला कुणी मारले बाजी क्षणाला कुणी घेतला निकाल सगळ्यांच्या नादरा लागल्या निकाली पंच पावतीतनं घेऊन जायचंय निकाल लिहून आणा सुंदर अशी लढत झाली आड्याल पाले रायफल आणि पड्याल पळला अद किंग राजा आणि स्वराज अतिशय सुंदर हॅलो